महात्मा फुले मार्केटमागील HIG कॉलनीतील रस्त्यावर एका व्यक्तीला अडवून खंजरचा धाक दाखवून भरदिवसा लुटण्यात आल्याची घटना घडली. 3 मे रोजी दुपारी 4 वाजून 16 मिनिटांनी हा प्रकार घडला. ही सर्व घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली. एक व्यक्ती रस्त्यावरून पायी जात असताना दुचाकीवरून दोघे जण आले. दुचाकीवरील एकाने त्या व्यक्तीला अडवले. CCTV फुटेजमध्ये दिसत असलेल्या आरोपीच्या हातात मोठा खंजर दिसत आहे. खंजर उगारून त्या व्यक्तीकडील पैसे लुटण्याचा प्रयत्न होताना दिसत आहे. पायी चालणारी व्यक्ती विरोध करत असल्याने दुचाकीवरील दुसरा आरोपीही साथीदाराच्या मदतीसाठी खाली उतरतो. नंतर दोघे चोरटे दुचाकीवरून पसार होताना दिसत आहेत. HIG कॉलनीच्या ग्रुपवर हा CCTV video viral झालाय. अधिक माहिती घेतली असता पीडित व्यक्तीने SBI बँकेतून काही पैसे काढले होते. HIG कॉलनीतील पायी जात असताना त्याच्याकडून 10,000 रुपये आणि मोबाईल हिसकावून हल्लेखोर पसार झाल्याची माहिती आहे. या घटनेबाबत माहिती घेण्यासाठी शिवाजीनगर पोलिसांशी संपर्क केला असता याबाबत कुठलीही तक्रार किंवा गुन्हा दाखल नसल्याचे सांगण्यात आले. याबाबत शिवाजीनगर डीबीच्या अधिकाऱ्यांना विचारले असता टेक्निकल गुन्हा असल्याचे सांगण्यात आले. CCTV फुटेजमध्ये त्या व्यक्तीला चाकूचा धाक दाखवून लुटण्यात आल्याचे स्पष्ट दिसत आहे. या घटनेबाबत वरिष्ठ पोलिसांनी शहानिशा करणे गरजेचे आहे.
स्पर्श जाणावा अशी आभूषणे भेटवस्तू ही शुद्ध चांदीची ही.
Sudhakar Gopinathrao Tak and Sons, Dhanorkar, Sarafa Bazar Holi आणि श्रीनगर शाखा, नांदेड.
सुधाकर गोपीनाथ.